तर माझ्या छान अशा सगळ्या मैत्रिणींना नमस्कार. परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर ना आज सकाळी सकाळी ब्लॉग मी शूट केलेला आहे. तर सकाळी सकाळी ना आज मुलांच्या शाळेमध्ये ग्रीन डे सेलिब्रेट होणार होता. तुम्हाला तर माहीत आहे आता सगळीकडे हरियाली हरियाली आहे आणि जिकडे तिकडे पूर्ण हिरवळ असं वातावरण झालेलं आहे. त्यामुळे ना आमच्या इकडे हरियाली दिवस ना सेलिब्रेट करतात, तर त्याला आपण ग्रीन डे पण म्हणतो. तर मुलांच्या शाळेमध्ये पण आज ग्रीन डे सेलिब्रेट होणार होता आणि दोघांचाही, एकाच्या नाही दोघांच्या शाळेमध्ये ग्रीन डे सेलिब्रेट होणार होतं. तर त्यामुळे म्हटलं काय करावं, तर म्हणून ना मस्त अशी मी पालक रात्रीच धुवून ठेवलेली होती आणि त्यामध्ये छान असं मस्त आठ दहा लसणाच्या कड्या घातलेल्या आहेत, कोथिंबीर वगैरे टाकून, जिरं वगैरे टाकून, त्याचं मिरची वगैरे टाकून त्याचं पेस्ट बनवला आणि मस्त असा. तर ना आज ना पालक पराठेच बनवूया म्हटलं, तर सगळ्यांना मी पालक पराठेच देणार आहे, यांना पण देईन मुलांना पण देईन, कारण की हा खाऊ शकतात मुलांसोबत. मग लोणचं देणार आहे. तर लोणचं ना आत्ताच ताजं ताजंच घातलेलं आहे, अजून महिना पण व्हायचाच आहे. मग लोणचं ना आता नवीन असलं की सगळे आवडीने खातात, तर म्हणून म्हटलं चला आता पराठेसोबत लोणचंच देऊया. तर ना पालक पराठेचाच बेत आहे. आता दुपारी मुलं आल्यानंतर काही त्यांना वेगळं करून अजून खाऊ घालेल म्हणा. आता पा पराठ्यावर तर मुलं राहू नाही शकत. त्यानंतर घरातले सगळे कामं केले, झाडून पुसून सगळे कामं झालेले आहेत. आणि पायदान तुम्ही बघू शकता खराब झाले होते, तर ना हे हातानेच घासावे लागते, हे मशीनमध्ये वगैरे मी नाही टाकत. सगळे जेवढे काही पायदान आहे म्हटलं ते हाताने स्वच्छ घासून घेते आणि थोडंसं वातावरण खुललेलं आहे त्यामुळे पण पण धुतल्यानंतरही पायदान वाढायला दोन दिवस जातात. त्यानंतर ना माझे सगळे घरकाम आवरून झाले आणि हे तुम्हाला दाखवत आहे ते मध्ये ॲपल सायडर व्हिनेगर. हे व्हिनेगर मी पिते, पण <laughs> मी बोलवलं होतं, मिशोवरूनच मी ऑर्डर केलेलं आहे. हे काही स्पॉन्सर व्हिडिओ वगैरे नाही आहे, पण खरंच खूप छान आहे. मी याच्यासाठी बोलवलं होतं की याच्याने वेट लॉस होते असं म्हणतात, पण वेट लॉस तर तो सोडूनच द्या, पण डायजेशन एकदम मस्त आणि व्यवस्थित राहतं. त्यामुळे ना पंधरा दिवसातून एक दोन वेळा मी घेते किंवा वाटलं तर आठ दिवस सतत घेते. त्यामुळे ना आपल्याला कोणताही असा त्रास होत नाही. हे घेतल्यानंतर मग अर्ध्या तासांनी आपल्याला जेवण करायचं असतं. सकाळी घेतल्यानंतर असेल तर सकाळी अर्ध्या तासानंतर जेवायचं आहे आणि संध्याकाळी घेत असेल तर जेवणाच्या अर्ध्या तासा अगोदर घ्यायचं. तर ना हे संध्याकाळचा साडेचारचा टायमिंग आहे. मग चहा पाणी वगैरे घेतल्यानंतर संध्याकाळची झाडझूड असते, तुम्हाला माहीत आहे. म्हटलं आता इथूनच व्हिडिओ शूट करावं, त्याच दिवशीच आहे म्हणा. अशा अंदरून माझ्या पायऱ्या आहेत आणि तुम्हाला दाखवते की मी आज किती कपडे धुतले. तर बघू शकता, तर इतके सगळे कपडे आजच्या धुण्यामध्ये आहे. हे डबल बेडची चादर मग अशी मी वाळली तर घडी करून अशीच ठेवून दिली. मग इकडे बघू शकता काही कपडे मशीनचे आहे, काही कपडे हाताचे आहेत. तरी बाल्टीभर पण कपडे हाताचेच धुतले होते मी.
आणि सूर्यदेवता बघू शकता तुम्ही, फार कमी दिसत आहे या काळामध्ये. ह्या पावसाळ्यामध्ये ना जेव्हा आपण कपडे धुतो आणि सगळे कपडे छान असे मस्त वाळून जातात ना खडखड, तेव्हा खरंच खूप आनंद होतो. मग एवढे सगळे कपडे मी धुतले होते आणि वाळलं की नाही, कारण की पावसाचा काही नेम नसतो, कधी येतो आणि कधी जातो. त्यामुळे आता म्हटलं कपडे घडी करता करता नक्षच्या अभ्यासाकडेही लक्ष द्यावं, कारण की त्याचं कसं आहे ना, आपण जर नजरे आड झालं की मग तो अभ्यासच करत नाही. म्हणजे त्याला म्हणजे आपण समोर पाहिजे तेव्हाच तो कोणतेही काउंट करण, कोणतेही काही करण. माझ्या घरी तोच प्रकार आहे, कारण की लहान आहे तो, स्वतःहून अभ्यास.
ये किती? One two three four five count कर ना, कर.
आता हा कपड्याचा ढीग तुम्ही बघू शकता, एवढ्या सगळ्या कपड्याचं ढीगचं मग आता सगळं व्यवस्थित प्रॉपर जागच्या जागी लावणं हे पण एक मोठंच काम राहते.
फाईव्ह.
कारण की जेव्हा आपण कपडे धुताना तर मार धुवून घेतो मार हौशीनी, पण घडी करायचं म्हटलं की नंतर करू म्हटलं की ते तसेच राहून जातात कपडे. पण जेव जेव्हाच्या तेव्हा जागच्या जागी लावले की बरं पडते. मी कितीही जास्ती कपडे राहू, पण मी तेव्हाच्या तेव्हा तुरंत वगैरे लावून घेतले ना जागच्या जागी की मग तेवढंच काम पटकन हर हलकं होऊन जाते. आणि कसं आहे, जेव्हा आपण कपडे लावतो ना, कपडे आता तुम्ही बघालच, कपडे लावायला जेव्हा आपण जातो तर तेव्हा भरपूर असे कपडे आपल्या आरमारीमध्ये दिसतात, आपल्या कपाटात दिसतात. मग परत ते दुसरे कपडे व्यवस्थित लावा, मग हे कपडे ठेवा, असाच प्रकार माझाही चालत असतो. दोन चार दिवस गेले की कपडे विस्कटतात आणि ज्या घरी मुलं म्हटलं की त्या घरी तर कपडे हे विस्कटणं आहेच आहे.
तर ना कपडे धुवायचं रिझन म्हणजे हे आहे की आता श्रावण महिना येणार आहे, तर श्रावण महिन्या अगोदर सगळे कपडे लत्ते धुवून घेतलेलं बरं पडते. आता बेडशीट म्हणा की आता ब्लँकेट्स वगैरे तर आता आपण वाढत नाही तेवढे म्हणा, पण ब्लँकेट ड्रायरमध्ये आपण वगैरे टाकलं ना तर ड्रायर होऊन जातात आणि हवा वगैरे लागली दिवसभराची की वाढून जातात. आता थोडं थोडं करून सगळं धुवून काढणार आहे, तर म्हणूनच बेडशीटही धुतली, दोड वगैरे होती ती पण धुवून काढली. आणि मुलांचे शाळेचे कपडे, माझ्याकडे कपडे रोजचे भरपूर निघतात, प्रत्येकच गृहिणीकडे निघत असेल, कारण की मुलं म्हटलं की त्यांचे वेगवेगळे कपडे असतात, शाळेचे वेगळे, कारण की शाळेचे पण दोन दोन तीन तीन ड्रेस असतात, हाऊस ड्रेस असतात, ते पण धुवावे लागतात. तर रोजचे कपडे भरपूरच निघतात, कधी मी मशीनमध्ये लावते, कधी हाताने धुते आणि बरेचदा तर मी हातानेच धुण्याचा प्रयत्न करते आणि मग ड्रायरमध्ये मग ड्रायर करून घेते, कारण की लहान मुलांचे कपडे मशीनमध्ये स्वच्छ काही क्लीन होत नाही, तुम्ही कितीही म्हटलं तरी. आणि व्हाईट कपडे म्हटलं की हाऊस ड्रेसात ना माझ्या नक्षचा व्हाईटच आहे, तर तो तर हातानेच धुवावं लागतं, सॉक्स वगैरे व्हाईट हातानेच धुवावे लागतात. तर त्यानंतर ना इथे मी आरमारी जमवणार आहे. ही आरमारी ना माझ्या हॉलमध्ये आहे आणि तिथं पी व्ही सी केली असल्यामुळे ना दिसत नाही, पण तिथे आरमारी आहे ती. तर ना ही आरमारीमध्ये ना माझे डेली वेअरचे जे मुलांचे कपडे आहेत ते, माझे, नक्षचे आणि शाळेचे कपडे, तर इकडे मी त्यांचं एक आता फर्निचर बनवलं तेव्हा त्या साईडनी मी इथं पण छोटीशी आरमारी करून घेतली. तर तिथे ना त्यांचे शाळेचे कपडे आणि बुक्स वगैरे ठेवते, पण इथे शाळेचे कपडे वगैरे नाही ठेवत, पण त्यांचे डेली जे कपडे आहेत ना, ट्युशनमध्ये वगैरे जाण्याचे, बाहेर जाण्याचे, म्हणजे जवळपास मार्केटमध्ये वगैरे जातो ते कपडे मग मी इथे ठेवत असते, माझे आणि मुलांचे फक्त एवढेच. आणि यांचे कपडे तर प्रेस करून आणल्यानंतर आरमारीत ठेवत असते. तर संध्याकाळ होऊन गेली एवढे सगळे कपडे लावता लावता. तर नव्याला म्हटलं तू दिवावात करून घे, तर तिने दिवावात संध्याकाळचं ना बरेचदा मी तिलाच करायला लावते. सकाळी तर मुलांना वेळ नाही राहत पूजा वगैरे करायसाठी, म्हणून संध्याकाळीच दिवावात लावायला लावते. मग ती दिवावात वगैरे करवून घेते. मग त्यानंतर मला जर काही वाचायचं वगैरे असेल तर मग त्यानंतर वाचते, पण दिवावात मी तिलाच करायला लावते. आणि कधी कधीच म्हणा, रोज वगैरे नाही, पण करते ती, तिला करायला लावलं तर करते. तर इथे बघू शकता माझी पूर्ण छान अशी आरमारी मी सेट केलेली आहे. ते मग वरती माझे कपडे आहेत, त्यानंतर मुलांचे इकडे नक्षे आणि बाजूला नक नव्याचे आहे, त्यानंतर परत माझे कपडे आहेत. मार्केटमध्ये वगैरे मी सेराजेम जाते रोज, तिथचे कपडे. तर थेरपी घ्यायला जाते, तुम्हाला माहीत आहे, मीच माझ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं छिंदवाड्याला, इथे फ्रीमध्ये थेरपी मिळते. तर मग ताईसोबत मी रोज जाते थेरपी घ्यायला, कधी कधीच मिस होते पण जाते. तिथं फक्त जायचं, बसायचं आणि त्यानंतर आपल्याला थेरपीचा एक कार्ड मिळतो, तो कार्ड घ्यायचा आणि मग एंट्री कार्ड आणि मग थेरपी घ्यायला जायचं. त्याच्यात माझे दीड दोन तास जातात दुपारचे, पण भरपूर मला रिलीफ आणि आराम पण आहे थेरपी घेतल्यामुळे. तर तर ना हेच मी तुम्हाला सांगितलं की ही जी सेराजेम आहे ना ती आम्हाला फ्रीमध्ये थेरपी दिस देते. पूर्ण छिंदवाड्यामध्ये ज्यांना जायचं आहे ते जाऊ शकतात आणि फ्रीमध्ये थेरपी घेऊ शकतात. त्यानंतर ही आरमारी तुम्हाला म्हटलं होतं, इथे मुलांचे शाळेचे कपडे आणि त्यांचे बुक्स वगैरे राहतात, तर ती आरमारी पण लगे लागल्या हात म्हटलं लावून घेते. आणि बेडशीट तर आज दिवसभर नाही टाकली होती, धुवायला घेतली, धुवायला टाकली होती तर तर ती बेडशीट मी परत घडी करून ठेवली आणि आता ही दुसरी बेडशीट मी म्हटलं टाकून घेते. आता ही मला आठ दिवस मी माझ्या बेडवर राहते, मी आठ दिवसातून एक वेळा धुते आणि जास्तीत जर खराब झाली तर चार पाच दिवसातून एक वेळा धुते. त्यानंतर इकड तिकडचे सगळेच बेडशीट धुतले होते. आता दुसरी बेडशीट टाकते म्हटलं इथं, पण आता ही वाढून गेली होती, तर हे म्हणत होते की हीच टाकून दे. आणि इथे टाकताना ना दोघंजणं आता हे सोबत आहे म्हणून मला टाकू लागत आहे, नाही नाही राहिले सकाळी तर मीच टाकते. तर आता म्हटलं थोडंसं तुम्ही तिकडल्या साईडने उभं राहा, इकडल्या साईडने मी लावते. आणि बेडशीट कसं आहे ना प्रॉपर व्यवस्थित लावल्याशिवाय ना बेडरूम व्यवस्थित दिसतच नाही. पा एवढं नुसतं बेडशीट टाकल्यानंतर एकदम लुक आपला चेंज होऊन जाते बेडरूमचा. आणि नव्याने इथे घाई करत होती, तिला अभ्यास करायचा होता, तर तिला बेडरूममध्येच बसली होती, तिला लिहायचंच होतं म्हणा, लर्न वगैरे ती नंतर करणार आहे. तुम्हाला दाखवलं होतं सात वाजून दहा मिनटं सव्वा सात झालेले होते ह्या टायमिंगवर संध्याकाळी. आणि स्वयंपाकाला अजून मी सुरुवात केलेली नव्हती, कारण की संध्याकाळी ना मी लवकरच स्वयंपाक मांडते. सकाळी हे टिफिन वगैरे नेतात ना, तर मग त्यांचं लवकरच जेवण होऊन जाते स्कूलमध्ये, शाळेमध्ये. तर मुलांचंही, मुलं तर घरी आल्यानंतर जेवतात दुपारी मस्त गरम गरम वरण भात वगैरे मी उशिराच मांडते कुकर त्यांच्यासाठी, तर ते जेवतात, पण हे नाही जेवत. तर मग संध्याकाळी ना त्यांना लवकरच जेवण पाहिजे, आठ साडेआठपर्यंत त्यांनी ते जेवण करायला बसून जातात. पण आता थोडा वेळ होऊन गेला, मी कपडे जमवत होती. तर आता आल्यानंतर काय करायचं, तर सकाळी पालकपुरी बनवलीच होती, तुम्हाला माहीत आहे. थोडीशी पालक मी वाचवून ठेवली होती, संध्याकाळी दाल पा दाल पालक पालक करीन म्हणून, डाळ भाजी पालकची.
तर ना डाळ भाजी मी फक्त चण्याची डाळ टाकून आणि थोडीशी मुंगाची डाळ टाकून करणार आहे. तुरीची डाळ वगैरे नाही टाकली. चण्याची डाळीची पालक भाजी मस्त छान टेस्टी वाटते डाळ भाजी. तर मग चण्याची डाळ धुवून घेतली, त्यामध्ये पालक चिरून घालून घेतली, त्याच्यातनं पंधरा वीस मस्त असे शेंगदाणे टाकून घेतले, कारण की शेंगदाणेशिवाय आपली डाळभाजी तर होतच नाही. आणि म्हटलं आता डाळभाजी म्हणता म्हणताच मग त्याच्यामध्ये एक टमाटर पण मी टाकून घेणार आहे, म्हणजे त्या डाळीमध्ये शिजवून घेणार आहे. आणि असं खरंच अशी तुम्ही डाळभाजी करून बा बडून बघा, खूप टेस्टी वाटते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मिरची पण यामध्ये ॲड करू शकता, पण मिरची मी नंतर फोडणीला टाकणार आहे. तर आता इथे कुकर लावून घेतला, पटकन एका साईडला कणिक भिजवली, पोळ्या पण टाकून घेतल्या आणि त्यानंतर मग डाळभाजी पण मी फोडणी घालणार आहे. आता एवढं सगळं नाही दाखवलं पण तुम्हाला चला आता इकडे कुकर म्हणता म्हणता तुम्हाला दाखवते की हॉलमधलं आता सगळं हॉल आवरल्यानंतर ना घरच खूप छान वाटते घर. आता मुलं जेव्हा अटॅक करेन तेव्हाच घर पूर्ण विस्कटन, नाही तर मग मुलं घरी नसतात तोपर्यंत खरंच छान व्यवस्थित राहते. आता नव्या नक्षीकडे ट्युशनला गेलेला आहेत. आता मुलांचा पसारामध्ये फक्त त्यांचा खेळण्यांचा पसारा असतो, जास्त काही पसारा करत नाही मुलं. आणि इकडे आपली आरमारी पण पूर्ण सेट झालेली आहेत. आणि ह्या कोपऱ्यामध्ये ना मी छान असं फ्लॉवर पॉट ठेवलेलं आहे. हे फ्लॉवर पॉट ठेवून कमीत कमी चार पा चार वर्ष तर झालेच झाले आहेत. आता फ्लॉवर मी दोन तीन दिवसा अगोदर धुवून घेतलेले आहेत. आणि फ्लॉवर पॉट पण छान असं मेटल्स वगैरे आहे, ते असं फुटणारं नाही आहे, खाली पडलं तरी फुटत नाही अशा प्रकारचं ते आहे. मी एकचदा ते सहाशेला पॉट घेतलेलं होतं आणि खरंच खूप छान लागलेलं आहे मला. तर रात्रीच्या डिनरमध्ये तुम्ही बघू शकता मस्त अशी डाळ भाजी, साधा भात, पोळ्या आणि यांना ना हिरवी मिरची तळलेली खूप आवडते, सलाद, पापड, पोळी एवढंच आहे. कधी कधी ना असं साधं जेवण पण खूप टेस्टी वाटते. रोज रोज भाज्या त्याच खाऊन आपण कंटाळतो. चला मग आता मी इथेच व्हिडिओ एंड करणार आहे. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.